ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. श्री सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक पंधरा एक बहात्तर. सुशा, आश्चर्य म्हणजे गुरुकृपा जीवनाचा रंगच बदलून टाकते. घडी घडी अंतरी उठणाऱ्या आनंद लहरींनी जीवात्मा तृप्त होऊन जातो. आनंदाची अखंड दिवाळी सुरू होते. जीवनाचं सर्वात मोठं भाग्य म्हणजे गुरुकृपा. त्या आनंदात दिवसरात्र बुडून गेली आहे. सुशा, हे साधनेचं फळ नाही. अजून तसं म्हटलं तर साधना खूप वेळ होतच नाही, तरीही कृपा. आयुष्याचं सोनं याच देही करता येतं. अतृप्त जीवाला शिवत्वाच्या अनुभूतीत अखंड आनंदाची स्वरूप प्रचिती इथेच होते. म्हणून या नरदेहाचं मोठं कौतुक आहे. हे साधन शीघ्रपणे साध्याचा साक्षात्कार होण्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणूनच त्याला आद्य धर्मसाधन समजतात. देवधर्म याचा अर्थ आपण देवरूप आहोत, तोच आपला मूलधर्म आहे. त्याची अनुभूती येण्यासाठी करावयाचं नाम, ध्यान वगैरेला देवधर्म म्हणू लागले. तो धर्म याच देही अनुभवता येतो. सद्गुरू अमर असले तरी आम्हा दगडांना अमरत्वाची अनुभूती देण्यासाठी ती देहातील चैतन्यकलाच हवी. ही नाव मार्गावरून पैलपार नेणारे गुरुराव ते देहरूपात दिसल्या वाचून धीर नाही. भगवंता तो चैतन्यसागर हेलावतो आहे, म्हणून या तरंगांना जीवन आहे. ते आमचं भाग्य, इतक्यात नको हिरावून.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.